मूकबधीर विद्यार्थ्यांना उबदार कपड्याचे वाटप. मास्क मॅन गोविंद शेंडगे यांचा सामाजिक उपक्रम. परभणी जिल्ह्यात कोविड काळामध्ये प्रत्येकाला मास्क वाटप करण्याचं ज्यांनी काम केलं असं गोविंद शेंडगे यांच्या वाढदिवसानिमित्त कैलासवासी रामराव काणेकर निवासी मूकबधीर विद्यालय टाकळी कुंभकरण परभणी या शाळेतील विद्यार्थ्यांना थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपड्यांचे वाटप करण्यात आले. गोविंद शेंडगे हे परभणी जिल्ह्यात सुपरिचित असं व्यक्तिमत्व आहे. आपल्या टेलर या व्यवसायातून त्यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत कोरोना काळामध्ये तब्बल एक लाख पंच्याहत्तर हजार नागरिकांना मोफत मास्कचं विनामूल्य वाटप केलंय. त्यांच्या प्रत्येक जन्मदिनी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवून सामाजिक ऋण फेडण्याचं काम ते या माध्यमातून करत असतात. एक जानेवारी रोजी परभणी या ठिकाणी साठ मूकबधीर विद्यार्थ्यांना त्यांनी उबदार स्वेटरचं वाटप केलंय. यावेळी मिलिंद खिल्लारे, जिल्हा नियोजन समिती सदस्य परभणी, संदीप हिवाळे महानगरसेवक परभणी, राजू सावंत चेअरमन, सुभेदार विश्वनाथ सातपुते, पत्रकार गुणवंत कांबळे, शंकर कदम, अंबादास गायकवाड, कैलासवासी रामराव काणेकर निवासी मूकबधीर विद्यालयाचे मुख्याध्यापक जी आर सोनवणे यांच्या हस्ते मूकबधीर विद्यार्थ्यांना स्वेटरचे वाटप करण्यात आले. सुभेदार मेजर विश्वनाथ सातपुते यांनी सैनिकी शैलीत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत देशसेवा करण्याचं आवाहन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सौ Asolekar S G, Kulkarni R P, Shinde K L, Gardane P P, Satpute S S, Shinde K L, Jaybhaye S P, Gawari C K, Malvatkar G R, Lase R D, Potbhare H D, Gajare M M, Kharat Vitthal यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिंदे के एल यांनी मानले. आभार संदीप जायभाये यांनी मानले. प्रतिनिधी अनिल साळवे, गंगाखेड, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.